नमस्कार. आता मात्र सुमित्राला जानकी आणि ऋषिकेशचा एक पॉईंट हा सारंग आणि ऐश्वर्याला मिळाल्यामुळे सुमित्राला खूपच राग आलेला असतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, एवढं प्रामाणिकपणे खेळून जानकी आणि ऋषिकेशने तो एक पॉईंट मिळवला होता आणि तो ऐश्वर्या आणि सारंगला गेला. उलट सारंग आणि ऐश्वर्याला त्या स्पर्धेतून बाद करायला पाहिजे होतं, धक्के मारून हाकलून द्यायला पाहिजे होतं. पण जजेसने चुकीचा निर्णय घेतला आहे. जजेस तरी काय करणार? यांनी जजेसला चित्रच त्यांच्यासमोर असं उभं केलं तर जजेसने यांच्यावर विश्वास ठेवला नाही. पण मी असं होऊ देणार नाही. मी माझ्या जानकी ऋषिकेशला हरू देणार नाही. त्यांच्या हक्काचा पॉईंट त्यांना मिळालाच पाहिजे. काय करू मी? कसं आता सारंग आणि ऐश्वर्याने हे सगळा डाव खेळला होता हे मला दाखवता येईल. आणि तिच्या डोक्यात येतं, हां, घरातलं सी सी टी व्ही. मी घरातलं C C T V footage जजेसना दाखवू शकते. आणि ती C C T V footage घेऊन भर स्पर्धेत येते आणि जजेसना ते दाखवते आणि म्हणते, हे बघा, ज्या ऋषिकेश जानकीचा तुम्ही पॉईंट ऐश्वर्या सारंगला दिला ना, ते खूप तुम्ही चुकीचं केलं आहे. उलट त्यांना तुम्ही स्पर्धेतून हाकलून द्यायला पाहिजे होतं. हा सगळा घाणेरडा डाव त्या सारंग आणि ऐश्वर्याचा आहे. त्यांच्या कटकारस्थानाला बिचारी जानकी बळी पडली. त्यांनी त्या तिला फसवून सगळं केलं आहे. हे बघा, तसं माझ्याकडे पुरावे आहेत, हे C C T V footage. जजेस ते फुटेज बघतात आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. ते म्हणतात, काय म्हणजे या सगळ्या सारंग आणि ऐश्वर्याचा दोष आहे तर? आता मात्र जजेसना सारंग ऐश्वर्याचा खूपच राग आलेला असतो. ते जोरात सारंग ऐश्वर्याला तिथे बोलावतात आणि जानकी ऋषिकेशला सुद्धा. ते म्हणतात, आम्ही तुमचा एक पॉईंट कट केला होता ना, तो आता आम्ही तुम्हाला परत देत आहोत. ते ऐकून जानकी आणि ऋषिकेशला आनंद होतो आणि सारंग आणि ऐश्वर्याला म्हणतात, तुम्हाला जो आम्ही एक पॉईंट दिला होता तो आता आम्ही तुमच्याकडून काढून घेत आहोत, कारण तुम्ही फसवून जानकी रणदिवे यांच्याकडून हे सगळं करवून घेतलं. हा सगळा तुमचाच प्लॅन होता. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हे तुम्हाला कसं कळलं? तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? तेव्हा लगेच जजेस म्हणतात, हो, पुरावे असल्याशिवाय आम्ही कोणतीही कधीही गोष्ट बोलत नाही. असा पुरावा तुमच्या आईनेच आम्हाला दिला आहे. आता मात्र सुमित्राला तिथे बघून सारंग आणि ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. सारंग म्हणतो, आई तू इथे? तेव्हा सुमित्रा म्हणते, हो, जिथे खरं आहे त्याच्या बाजूने मी नक्की उभी राहणार, कारण मला माहीत आहे या जानकीची बिचारीची काहीच चूक नाही आहे. तुम्ही तिला अडकवलं, तुम्ही तिला फसवलं आणि त्या बिचारीचा पॉईंट गेला. एवढं प्रामाणिकपणे ती खेळली, तिचा पॉईंट तिला मिळालाच पाहिजे, म्हणून मी हे C C T V footage जजेसना दाखवलं आहे. आता मात्र ऐश्वर्या हादरून जाते. आता ऐश्वर्या म्हणते, आई काय गरज होती तुम्हाला असं करायची? मी तुम्हाला काल बोलले ना आपण जिंकलो पाहिजे, मग तुम्ही का असं केलं? तेव्हा सुमित्रा म्हणते, मला असं लबाडीगिरी करून जिंकायचं नाही आहात तुम्ही. मला प्रामाणिकपणे तुम्ही खेळा आणि जिंका, मगच मला आवडेल. जानकी आणि ऋषिकेश प्रामाणिकपणे खेळतायत म्हणून त्यांना त्यांचा पॉईंट मिळालाच पाहिजे. तेव्हा जजेस म्हणतात, हो बरोबर आहे तुमचं, त्यामुळे आता आम्ही तुमचा पॉईंट तुम्हाला परत देत आहोत. आता तुमचे दोन पॉईंट झाले आहेत आणि सारंग आणि ऐश्वर्या तुमचे आता झिरो पॉईंट्स आहेत. त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही स्पर्धेत हरू शकता, ही स्पर्धा तुम्ही हरण्याच्या लेवलला आहात, त्यामुळे आता पुढे व्यवस्थित खेळा. तेव्हा आता जजेसला सगळं समजल्यामुळे ऐश्वर्याचा आता पूर्ण प्लॅन फसलेला असतो. एवढं सगळं करून सुद्धा काही उपयोग झाला नसतो, म्हणून ऐश्वर्या ही खूप चिडलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.